महाराष्ट्राची दक्षिण काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पंढरपूर शहरात मोठ्या उत्साहात आषाढी वारी संपन्न झाली. मात्र या आषाढी वारीमध्ये मुख्यमंत्र्यांनी घातलेले लक्ष आणि पंढरपूर शहरातील बॅनरबाजी यामुळे विधानसभेच्या तोंडावर आषाढी वारीला राजकीय स्वरूप आल्याचे पाहायला मिळाले. तत्पूर्वी आषाढी एकादशीच्या 2 दिवस अगोदर पंढरपूर शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांचे जिल्हाध्यक्ष दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे बैठक संपन्न झाली. यामध्ये सोलापूर जिल्हा हा पुन्हा एकदा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला बनवण्यासाठी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यात आले. त्याच पार्श्वभूमीवर आज पंढरपूर शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहराध्यक्ष दिगंबर सुडके यांनी सोलापूर जिल्ह्यात राष्ट्रवादीची पकड कायम ठेवण्यासाठी सांगोला, माढा, करमाळा त्याचबरोबर पंढरपूर मंगळवेढा विधानसभेवर दावा केला असून सांगोल्यातून दीपक आबा साळुंखे पाटील तर पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादीचा आश्वासक चेहरा चेअरमन कल्याण काळे हे असतील. त्यासाठी आम्ही स्वतः शिष्टमंडळ घेऊन जिल्हाध्यक्ष दीपक आबा साळुंखे पाटील आणि प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेब व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे मागणी करणार असल्याचे सांगितले. तसेच पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात चेअरमन कल्याणराव काळे यांच्याकडून मोर्चे बांधणी सुरू केल्याचे देखील त्यांनी सांगितलं. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट सक्षम बनवण्यासाठी पक्षश्रेष्ठीच्या आदेशाखालील चेअरमन कल्याण काळे पंढरपूर मंगळवेढा विधानसभा निवडणूक लढवणार का हे देखील पाहणं गरजेचं आहे. तत्पूर्वी पाहूया काय म्हणाले शहराध्यक्ष दिगंबर सुडके.
नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहतात Solapur Viral news channel सामर्थ्य संवादाचे आणि आता आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी शहराध्यक्ष दिगंबरजी सुडके सर यांच्याशी संवाद साधणार आहोत आपण, कारण की मागील 2 दिवसापूर्वीच पंढरपूर शहरामध्ये महाराष्ट्राची दक्षिण काशी असणाऱ्या पंढरपूर शहरात अतिशय मोठ्या उत्साहात आषाढी वारी संपन्न झाली. त्याच आषाढी वारीमध्ये बॅनरबाजीवरून आपल्याला कुठेतरी विधानसभेची राजकीय चाहूल दिसून आली. या सर्व पार्श्वभूमीवर आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, काय सांगू शकाल, पंढरपूर शहरामध्ये मोठ्या उत्साहात आषाढी वारी संपन्न झालेली आहे, तुम्ही देखील त्यामध्ये सहभाग नोंदवला होता, काय वाटतं?
आषाढी यात्रेमध्ये विठ्ठलाचं दर्शन घेतलं आणि एक विठ्ठलाला एक साकडं घातलं की बाबा येणाऱ्या पुढल्या आषाढीच्या महापूजेचा मान आमच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय श्री अजितदादा पवारसाहेब यांना मिळावा अशी साकडं पांडुरंगाला घातलं.
ज्या पद्धतीने तुम्ही साकडे घातले त्या पद्धतीने आता पुन्हा एकदा सोलापूर जिल्हा हा एकीकडे राष्ट्रवादीचा बालेकिल्ला होता, त्यासाठी काय तुम्ही नियोजन करणार आहात का, काय वाटतं? कारण की काही दिवसावरच आमदारकी देखील आलेली आहे, मग काय सांगू शकाल?
निश्चितच ज्याप्रमाणे आपण महाराष्ट्राचे नेते आदरणीय अजितदादा मुख्यमंत्री व्हावं हे पांडुरंगाला साकडं घातलेलंच, त्याचबरोबर जिल्ह्यामध्ये ज्या काय राष्ट्रवादीच्या पूर्वीच्या जे जागा होत्या त्या जागा मागणी आमचे जिल्हाध्यक्ष आदरणीय दीपक आबा साळुंके पाटील यांनी गेल्या बैठकीमध्ये केलेलीच आहे. त्या अनुषंगानं जे पहिले पूर्वीचे जे आमचे आत्ता चालूचे जे आमदार आहेत करमाळा, माढा, मोहोळ, त्याचबरोबर सांगोला, पंढरपूर यासाठीसुद्धा आम्ही पक्षाकडे मागणी करण्याचा ठराव गेल्या बैठकीमध्ये केलेलाच आहे.
मागील 2 दिवसापूर्वी आषाढीच्या वारीच्या पूर्वीच मागील 2 दिवस अगोदर तुमची बैठक संपन्न झाली. यामध्ये अनेक ठराव झाले. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा असेल किंवा सांगोला विधानसभा मतदारसंघ असेल किंवा करमाळा असेल किंवा माढा असेल, अनेक ठिकाणी दावे करण्यात आलेले आहेत. महायुती एकीकडे तुम्ही महायुती सरकारमध्ये आहात, दुसरीकडे राष्ट्रवादी दावे करत आहे. मग काय वाटतं तुम्हाला, पंढरपूर मंगळवेढ्याची जागा कुणाला सुटेल आणि काय अपेक्षित आहे?
पंढरपूर मंगळवेढ्याची जागा कुणाला सुटेल यापेक्षा पंढरपूर मंगळवेढा हा मतदारसंघ पहिलाही राष्ट्रवादीचाच होता आणि याताही पुढं राष्ट्रवादीचाच राहावा अशी तमाम आमच्या कार्यकर्त्यांची इच्छा आहेच. त्यासाठी आम्ही हा असा मागच्या बैठकीमध्ये हा ठरावही केलेला आहे की पक्षाला जागा सोडावी आणि त्यासाठी आम्ही योग्य तो उमेदवार देण्याचं निश्चित केलेलं आहे.
ज्या पद्धतीने आता सांगोल्यामध्ये तुम्ही मागणी केली आहे, शहाजी बाप्पा असतील किंवा दीपक आबा पाटील असतील, दीपक आबांनी 100% इच्छा व्यक्त केली आणि त्यांनी तिथं राष्ट्रवादीची दावेदारी केली आहे. त्याच पद्धतीने आश्वासक चेहरा पंढरपूर मंगळवेढ्यासाठी राष्ट्रवादीतून कोण असेल आणि कोण असायला हवा, एक शहर अध्यक्ष म्हणून काय वाटतं?
पंढरपूर मंगळवेढ्यासाठी विधानसभेसाठी आमच्याकडं कल्याणराव काळे म्हणून एक चेहरा, आश्वासक चेहरा म्हणून आम्ही त्यांच्याकडं बघितले जात आहे. आमचे नेते आहेत ते आणि त्यांच्यासाठी आम्ही तन मन न आम्ही काम करण्यास तयार आहोत. तरी आम्ही पक्षाकडं जिल्हाध्यक्षांच्या मार्फत आदरणीय अजितदादाकडं कल्याणरावसाठी आम्ही मागणी करण्यासाठी एक शिष्टमंडळ जाणारच आहोत, हे आपल्या प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो.
तरी अंदाजे कधीपर्यंत तुम्ही गाठ घ्याल? कारण की विधानसभेचे चालू झाले, अवघे 3 महिन्याचा कालावधी आहे, केव्हाही विधानसभा लागणे आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. एक शिष्टमंडळ आता तुम्ही म्हणालात, असं काही ठराव वगैरे मंजूर झाला?
ठराव आम्ही बैठकीत केलेलाच आहे, पण आता शहराच्या वतीनं एक ठराव करून आम्ही शहराच्या वतीनं एक मागणी करण्यासाठी अजितदादांचा वाढदिवस येत्या 22 जुलैमध्ये आम्ही धूमधडाक्यामध्ये साजरा करणार आहोत. वाढदिवस साजरा झाल्यानंतर पंढरपूरचे काय आमचे सहकारी आम्ही घेऊन अजितदादाकडं जिल्हाध्यक्षांच्या मार्फत या पंढरपूर मंगळवेढा विधानसभेच्या मागणीसाठी कल्याणराव काळेंचं नाव आम्ही सुचवणार आहोत. त्यासाठी अजितदादांची भेट 22 जुलैनंतर घेणार आहोत.
धन्यवाद सर, तुम्ही तुमचा मौल्यवान आम्हाला दिल्याबद्दल. एकंदरीतच अजितदादांच्या वाढदिवसानंतर पुन्हा एकदा सोलापूर जिल्हा हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला करण्यासाठी तयार असल्याचं शहराध्यक्ष दिगंबर सुडके यांनी आता Solapur Viral न्यूज चॅनलच्या माध्यमातून सांगितलं आहे. त्याच पद्धतीनं पंढरपूर-मंगळवेढा विधानसभेसाठी आश्वासक चेहरा म्हणून चेअरमन कल्याण काळे यांना त्यांनी पुढे केलेलं आहे. त्या पद्धतीचं नाव सुचवणार असल्याचं सांगितलं आहे. तर पाहूया काय होते तर, कारण की एकंदरीतच विठ्ठल परिवार आणि राष्ट्रवादी ही जरी वेगवेगळे असले तरी नेते एकच आहेत. मात्र यामध्ये संधी कोणाला मिळणार हे देखील पाहणं तितकेच गरजेचं आहे. कॅमेरामॅन संतोष खिलारीसोबत मी सोहन जयस्वाल, Solapur Viral, Pandharpur.